71 आणि 7ला 51 असे या ठिकाणी मैदान असणार आहे. मौजे वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. तर या सुवर्ण संधीचा आपण लाभ घ्यायचा आहे. दिनांक 20 मार्च.
सोमाभाऊ 45 सुटणार का? बराच वेळ गेला 45 साठी आणि सुटला.
गट क्रमांक या मैदानातला 45 सुटला आणि 45 मध्ये 7 गाड्या आणि 7 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कचपणा लागला. अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. आणि पलीकडं
अजिंक्यचं निर्वाद वर्चस्व.
सिकंदरचं निर्वाद वर्चस्व.
गट क्रमांक 45चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 45चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाहिलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न अक्षय शंकर बुदगुडे उतरवली, शंकर तांबे भोर उतरवली या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली अक्षय शंकर बुदगुडे उतरवलीकरांच्या सिकंदरची सुंदर गाडी आणली. अजिंक्य ड्रायव्हर मुळशीवालाकरांनी गाडी सेमीला पात्र.